ओके,
आणि अत्यंत आनंदाची बातमी की ट्रेन आलेली आहे बीडमध्ये.
सर, खरं तर आजचा दिवस हा सुवर्णाक्षरात लिहिलेला आहे आमच्यासाठी.
बरोबर.
सर्व बीडकरांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी जयदीप, स्टोरी डॉट कॉममध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आहे बीडमध्ये. तब्बल भारत स्वतंत्र झाल्यानंतर अठ्ठ्याहत्तर वर्षांनी बीडमध्ये रेल्वे आलेली आहे. या प्रसंगी आपल्यासोबत तरुण जोडले गेलेले आहेत, आपण त्यांना काय विचारू. तर मित्रा, कुठून आलायस आणि काय वाटतं आज?
गोविंदवाडीवरून आलेलो मी आणि अत्यंत आनंदाची बातमी की ट्रेन आलेली आहे बीडमध्ये.
ओके
आता कुठे गोपीनाथ मुंडे साहेबांचं स्वप्न पूर्ण झाले वाटतंय आणि दळणवळणाला बी खूप सोपी पद्धत आता होणार आहे जायला. लोकांना एकदम आनंद झालेला आहे या गोष्टीचा.
ओके
पुरेपूर असा लोकांचा आता दळणवळणाचा प्रश्न सुरळीत झालेला आहे म्हणायचं थोडक्यामध्ये. आणि लोकांचा परिवहनाचा जो मार्ग आहे समजा हा क्लिअरपणे आता मोकळा झालेला आहे आणि येण्या जाण्यामध्ये काय आता अडचण येणार नाही आहे.
ओके.
त्याच कारणाने आता इथं भरपूर लोक जमलेले आहेत. यातून आता एवढंच परिवहनाचा प्रश्न सुट सुटलेला आहे सगळा. सविस्तर सांगायचं म्हणजे
तर आता बीड जिल्ह्याचा बऱ्यापैकी विकास होताना तुम्हाला दिसतोय. गोपीनाथ मुंडे साहेबांनी बघितलेले हे स्वप्न आहे, पण आज ते आपल्यात नाही आहेत, त्यांच्याबद्दल काय बोल?
त्या गोष्टीचं थोडं दुःख वाटतंय की त्यांनी बघितलेलं स्वप्न आज पूर्ण झालंय आणि ते स्वतः इथं पाहायला नाही येत, या गोष्टीची खंत राहील कायम.
तर भाऊ, तुम्ही कुठून आलेले आहेत?
मी पाठवता.
पाटोद्याहून आलेले. आज रेल्वेच्या उद्घाटन उद्घाटनानिमित्त आलेले आहेत तुम्ही इथं, कसं वाटतंय तुम्हाला?
छान वाटतंय ना, मुंडे साहेबाचं स्वप्न पूर्ण होताना आज बरं वाटतंय आम्हाला. आज मुंडे साहेब असायला पाहिजे होते.
असायला पाहिजे.
हां.
तर आपण पाहू शकतो अतिशय उत्साह आहे इथे बीडमध्ये. अशा प्रकारे तरुण देखील. भाऊ, तू कुठून आलेला आहेस?
बीड बीड इथलंच.
इथलाच आहे. काय वाटतंय आज रेल्वे तुमच्यासाठी उपलब्ध झालेली आहे?
चांगलं वाटतं.
चांगलं वाटतंय. तर आपण पाहू शकतो अशा प्रकारे इकडं अत्यंत आनंदात आहेत. आपण अजून काही लोकांच्या प्रतिक्रिया घेऊया. दादा, तुम्ही कुठून आलेले आहेत?
बीडमधूनच आलेलो आहे.
काय म्हणायचं, आज रेल्वे चालू झाली आहे तुम्हाला?
खूप आनंद झाला मला, कारण मी हे स्वप्न माझ्या माझ्या मनात होतं, स्वप्न आज पूर्ण झालं आहे.
आनंद झाला. ओके, आता रेल्वेने प्रवास वगैरे
प्रवास मी दिल्लीला जाऊन आलेलो आहे.
आता आनंद झालाय बीडमध्ये रेल्वे आलेली.
दिल्लीला जाऊन आलेलो आहे मी.
तर किती वर्षापासून हा प्रकल्प चालू होता, आज तुमच्यापर्यंत आज रेल्वे आलेली?
जवळजवळ वीस वर्षापासून चालू आहे ना, वीस तीस वर्षापासून.
वीस तीस वर्ष. तर एकंदरीत बरं वातावरण आहे आज.
खूप खूप छान.
रेल्वेने तुम्हाला वाटतं शहरी भागातले लोक नगरसाठी प्रवास वगैरे करतील?
हो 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 हो
ओके, तर आपण पाहूया अशा प्रकारे ओके,
खूप चांगली सोय झाली ती रेल्वेनं आणि बीडपासून म्हणजे अंतर पण कमी झालं आहे, लोकांची गर्दी पण राहणार आहे.
अच्छा, ओके,
खूप दिवसानंतरचं स्वप्न आहे आज पूर्ण झालं आहे.
अच्छा
आणि काकूच्या सोबत काम केलेलं आहे मी,
अच्छा. तुम्ही केशर काकूंसोबत काम केलेले आहे. गोपीनाथ मुंडे केशर काकू हे सोबतच होते आणि बीड जिल्ह्यासाठी त्यांचं खूप असं कष्ट आहे.
ते काम अध्यक्ष साहेब मित्र आहेत माझे.
ओके,
भूषण, त्याच्यामुळं नेहमी आमचा संपर्क राहायचा याच्यामध्ये.
भाऊ, तुम्ही कुठून आलेले?
इथं बीडहूनच आलो मी.
काय वाटतं, आज रेल्वे आलेली आहे तुमच्या दारामध्ये?
बहुत अच्छा लग रहा है अभी रेल आई तो बीड में.
अच्छा, तो डेव्हलपमेंट बढ़ेगा इधर का?
हाँ, बढ़ेगा ना, डेवलपमेंट बहुत बढ़ेगा.
अच्छा.
अभी तिकीट लिया मैं, अभी नगर जा रहा मैं.
अच्छा, तुमचा काय परिचय?
हाँ.
माझं नाव शिवानंद कबळ, मी इथलाच रहिवासी आहे बीडचाच.
बीडचंच आहे.
हो सर.
काय म्हणता ना, आज तुमच्यापर्यंत रेल्वे आलेली आहे?
सर, खरं तर आजचा दिवस हा सुवर्णाक्षरात लिहिलेला आहे आमच्यासाठी आणि हे यश जे भेटलेलं आहे बीडवासियांना हे शब्दात सांगता येणारच नाही, कारण की आमच्या आईवडिलांनी पाहिलेलं स्वप्न आहे.
बरोबर. बरोबर.
आता माझं तेहतीस वर्ष, मी त्यांचा मुलगा आहे.
बरोबर.
मला हे वाटलं नव्हतं की आम्हाला माझ्या तरी पिढीला बघायला भेटन, पण या सरकारचं, केंद्र शासन सरकार, महाराष्ट्र सरकार आणि बीडमधले लोकप्रतिनिधी खूप लोकांनी सहकार्य केले तेव्हा आजचा दिवस आम्हाला बघायला भेटलेला आहे. त्यामुळे हे आजचं जे आनंद आहे हे शब्दात तर सांगता येणारच नाही, कारण की आम्ही हे रेल्वेचं काम जेव्हापासून चालू आहे तेव्हापासून आठ दिवसाला चक्कर मारतो की काम कुठवर आले, कुठवर नाही, कुठवर आले, कुठवर नाही, कधी येणार तो दिवस, कधी येणार तो दिवस.
अरे वा. हं. ओके.
पण आजचा दिवस आहे तो सुवर्णाक्षरात सर आमच्या बीडचा लिहिलेला आहे सर. आणि याच्या पुढची अपेक्षा एवढीच आहे की जे पुढचं आमचं काम राहिलेलं आहे परळी मार्गाचं ते लवकरात लवकर झालं तर आणखीन इथल्या जे राहिलेलं जे हे लोकांना जाता येणार आहे ते लवकरात हो ही अपेक्षा आहे सर.
ओके. ओके.
बाकी हो हो म्हणजे कसं मग आम्हाला इथून सेंटरवरून कुठे जाता येईल ना.
अहिल्यानगर बीड परळी मार्ग आहे तुम्हाला. आता सध्या आनंदात आहे तुम्ही, रेल्वे चालू झाली आहे.
दिवाळी नाही, दिवाळीपेक्षा कमी बी नाही आजचा सण.
खूप आनंदात आहे सर, खूप.
दिवाळी.
आज दिवाळी आणि दिवाळीपेक्षा कमी बी नाही आजचा सण.
तुम्ही कुठून आलेले आहेत भाऊ रेल्वे?
बीड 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 वरूनच.
बीडमधून आहे.
हे बीडमधून आहेत, आम्ही आलोय मुंबईवरून खास.
हा हा हा, खास
अच्छा,
हा अरे
रेल्वे बघायला.
तुमचा काय परिचय आहे काय?
माझा परिचय भूषण बावडे, असं भूषण गावडे, मी आहे कोकणातला, खास कोकण मुंबई विभागातून आम्ही आलो.
ओके. ओके.
रेल्वे प्रेमी, आम्ही रेल्वे प्रेमी असतो व्हिडिओ शूटसाठी, कारण आतापर्यंत पॅसेंजरने प्रवास केले, एक्सप्रेसने केले, सुपरफास्टने केले, प्रीमियम कॅटेगरीचे जेवढे आहेत वंदे भारत, जनशताब्दी, शताब्दी, राजधानीपासून प्रवास केले. आज पहिल्यांदा मराठवाड्यातील बीड जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच चालू होते रेल्वे आपली पॅसेंजर. कमीत कमी भाड्यामध्ये तुमचा एकशे सत्तर किलोमीटरचा प्रवास होतो आणि कोणी सिद्ध केलं सगळ्या बीडकरांना माहिती आहे. कोणी सिद्ध केलं, कोणामुळे शक्य झालं, कोणाला माहीतच नाही.
बरोबर आहे. ते हा हा ते ओके.
हरकत नाही, हरकत नाही. आम्ही खास मुंबईवर आलो. सर्व बीडकरांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज पॅसेंजर ट्रेन सुटली आहे, उद्या भविष्यात नक्की सुपरफास्ट कॅटेगरीची ट्रेन नक्की सुटेल खास मुंबईसाठी आणि पुढे परळी वैजनाथ.
तर अ, पहा, अशा प्रकारे आनंदित आहेत आणि हे कोकणातून आलेले आहेत तरी बीडवासियांचा आनंदात ते सामील झालेले आहेत. अशा प्रकारे सध्या बीडवासियांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. स्टोरी डॉट कॉमसाठी जयदीप मिसाळ, बीड.